कितीही कणखर असली तरी काही दिवस मनावर ओझं घेऊन येतातच, पण प्रत्येक तणावातून बाहेर पडायचा एक हळूवार मार्ग असतोच. घरची रोजची धावपळ, मुलांची शाळा, स्वयंपाक, हजार कामं या सगळ्या गडबडीत नकळतपणे ताण आपल्या आयुष्याच्या कानाकोपऱ्यात कधी येऊन बसतो ते कळतही नाही. पण शांततेची खरी सुरुवात होते एका छोट्याशा थांबण्याने, चहाच्या एका निवांत घोटाने, जो आपल्या धावपळीतल्या जीवाला पुन्हा एकदा मोकळा श्वास घ्यायला सांगतो. एकाच वेळी सगळं काम अंगावर घेण्याऐवजी त्या कामाचे छोटे छोटे सोपे तुकडे करा आणि एक एक करून आरामात पूर्ण करा. आपल्या शरीरावर नुसता जगाचा भार नसतो, तर आपल्या मनातल्या प्रत्येक गोष्टीचं ओझंही असतं. आणि फक्त काही क्षण शरीर मोकळं केलं ना की कधीपासून जखडून ठेवलेला ताण आपोआप सुटून जातो. आणि हो, एक गोष्ट विसरू नका, सगळा भार एकट्यावर घेण्याची काहीच गरज नाही. शेवटी घर जर सगळ्यांचं आहे तर जबाबदारी फक्त एकाची कशी असेल? स्वतःसाठी तयार करा एक छोटासा सुखाचा कोपरा, अशी जागा जिथे मनाला थोडा विसावा मिळेल आणि मरगळलेल्या जीवाला नवी उमेद मिळेल. दिवसभराच्या धावपळीने जीव वैतागलाय? लावा एखादं आवडतं गाणं. बघा मनावरचं सगळं ओझं कसं उतरून जातं आणि मूड एकदम फ्रेश होतो. मनावर कुठलंही ओझं न ठेवता नाही म्हणायला शिका. स्वतःभोवती आखलेली ही एक लक्ष्मण रेषा तुमच्या मनशांतीचं तुम्हाला वाटतं त्याहीपेक्षा जास्त रक्षण करते. जरा वेळ घराबाहेर या. ही मोकळी हवा, ही कोवळं ऊन, आपल्या थकलेल्या मनावर हळूवार फुंकर घालणारी ही निसर्गाचीच तर जादू आहे. असं काहीतरी नक्की शोधा जे तुमच्या मनाला उभारी देईल. ते काहीही असू शकतं. मनापासून केलेला स्वयंपाक, रंगांमध्ये स्वतःला हरवून जाणं किंवा मायेनं झाडांची काळजी घेणं, असं काहीही ज्यामुळे तुम्हाला तुमची स्वतःची पुन्हा नव्याने ओळख पटेल. आपलं मन ओळखणाऱ्या माणसाशी जेव्हा मनसोक्त गप्पा होतात ना, तेव्हा आठवडाभराचा सगळा शीण कुठल्या कुठे नाहीसा होतो. दिवस मावळतोय, आता पुन्हा एकदा ताठ मानेनं उभं राहायचं, कारण तुम्ही आता खूप कणखर झाला आहात. आतून तितकेच मायाळू आणि पूर्वीपेक्षा खूप जास्त हिंमतवान. संकटांशी लढून पुन्हा उभं राहण्याची तुमच्यात जी ताकद आहे ना, ती तुमच्या कल्पनेच्याही पलीकडची आहे.